बघा, तुम्हाला बोलताना तुम्हाला लक्षात आलं आणि आम्ही बोलत होतो तोवर नाही लाईटचं लक्षात आलं.
नाही, तिने लाईट बंद करा जास्त अंधार नाही.
करायला लावलं तिने, बंद करायला.
आणि काय झालं, मी चष्मा काढला.
तेव्हा तिच्या लक्षात आलं.
अजून अंधार दिसतो.
हा, बरोबर.
ह्या
हसवलं माझं थोडस, हसवलं थोडस.
नाही, काल काय झालं, का मी घर झाडत होते, सासूबाई सारख्या म्हणायचं चष्मा काढून ठेवतो, चष्मा काढून ठेवतो, मला दिसणार नाही ना काही. तर ती एवढी आंधळी झाली का दिसत नाही म्हणून म्हटलं.
हो हो, ठीक आहे.
ह्या सिस्टीममध्ये मी झाले 10, 9, 8, 9 वर्ष, 9-10 वर्ष झाले. म्हणजे साधारण माझ्या अपलाईन हळदणकर मॅडम यांच्यामुळेच मी ह्या बिझनेसमध्ये आले. तसे छोटे मोठेच उद्योग करत होते आणि त्यांनी 2-3 प्रोडक्ट, होम प्रोडक्ट मला यूज करायला दिले. यूज करायला म्हणजे सहज विचारलं की मी हे असं बिझनेस करते आणि यूज करून पाहता का. मग दिवाळीच होती म्हणून मी 2 प्रोडक्ट त्यांच्याकडनं घेतले, रिझल्ट छान आला आणि काहीतरी करायचंच म्हणजे बिझनेसच मध्येच मला आवड होती, त्याच्यामुळे मी त्या बिझनेसच्याच माइंडमध्ये होते. बाकी दुसरं म्हणजे जॉब करणं हे करणं मला ते अजिबात पटतही नव्हतं, आवडतही नव्हतं. बाहेर जाऊन करायचं आणि घरात मुलांना सांभाळायचं होतं, सगळी जबाबदारी होती, त्याच्यामुळे बाहेर जाणं तर शक्यच नव्हतं. त्याच्यामुळे घरी बसून काय जॉब बिझनेस करता येईल तेच मी बघत होते. पण त्याच्यामधून ह्या बिझनेस मला त्याची ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि त्याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व झाली आणि चांगला हा बिझनेस मला मिळाला. इन्कमही चांगलं मिळत आहे आणि प्रोडक्ट चांगले आहेत. मेन म्हणजे प्रोडक्टची क्वालिटी चांगली आहे. प्रोडक्ट क्वालिटी आपण लाख लोकांना सांगतो, पण ज्यावेळेस समोरचा व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला सांगतो, त्याचा रिझल्ट देतो, त्यावेळेस आपल्याला तो आनंद वेगळा असतो.
जास्त आनंद होतो, बरोबर.
तर त्याच्यामुळे ज्यावेळेस मला हा कॉन्फिडन्स आला की हे प्रोडक्ट छानच आहे, तर त्यावेळेस मी ते शेअर करायला लागले. मग असे प्रोडक्ट सगळेच आधी होम प्रोडक्टवरच काम केलं की त्याच्यामधले आपले स्पिक अँड स्पॅन होतं, सिल्वर डीप होतं आणि मायटीन वन, हे 3 प्रोडक्ट जे होते तर त्याच्यावर जास्त मी आधी काम केलं. की कसं आहे की लोकांना आहे ना आधी थोडीशीच किंमत, मग ते जास्त क्वालिटी, जास्त प्राईस सांगितले, मग हे तर बाहेर एवढ्याला मिळतं आहे, मग हे तर एवढ्याला मिळतं आहे असं सांगतात. मग त्याच्यापेक्षा आधी थोडं थोडं सांगायला सुरुवात केली की लोकांनी. माझं कसं होतं की पहिले छोटे मोठे उद्योग होते, त्याच्यामुळे माझा लेडीज आणि हे कस्टमर बेस चांगला होता, त्याच्यामुळे मी आधी त्यांच्याकडेच गेले, सांगितलं.
कस्टमर.
आणि एक विश्वास असतो, विश्वास असल्यामुळे लोकांनी घेतले प्रोडक्ट आणि त्यांनाही रिझल्ट आला आणि त्या पण स्वतः जॉईन झाल्या त्यांनी. मग असं माझं बिझनेसला सुरुवात झाली. असंच करता करता ज्यावेळेस मग असं वाटायला लागलं की आता वेलचे प्रोडक्ट, म्हणजे घरी तर सुरुवात केलीच होती वेलच्या प्रोडक्टवर, पण काय असं ना काही काही वेळेस घरातल्यांचाही थोडासा विश्वास बसायला थोडा वेळ लागतो, उशीर लागतोच, आपण जरी किती सांगितलं तरी. पण आधी डॉक्टरांचं याचं बघितलं पाहिजे असं ते म्हणतात. म्हणून मग हळूहळू ज्यावेळेस सुरुवात झाली तर माझ्या मिस्टरांनाच पहिल्यांदा मी ग्लुकोसामाइन, म्हणजे ते कसं आहे की हे मार्च एप्रिल डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी हे 3 महिने ते शाळेमध्ये जॉबला आहे. तर लॅब असिस्टंट असल्यामुळे काय होतं, प्रॅक्टिकल सुरू झाले की दिवसभर त्यांना उभं राहावं लागतं. मग दिवसभर उभं राहून ते काय व्हायचं, पायांवर जास्त जोराने उभं राहून राहून पाय दुखायला लागले होते. मग त्यांना ते 3 मजल्यावर त्यांची लायब्ररी तर लॅबोरेटरी, त्याच्यामुळे काय व्हायचं की वर चढायला जायला लिफ्ट आहे त्यांना, पण असं ते की नाही पायऱ्या चढून जिना चढूनच जायचं नाही यायचं. पण नंतर त्यांना जिना उतरणंसुद्धा जमत नव्हतं. मग हळूहळू करता करता ते लिफ्टनेच जायचे यायचे. मग त्यावेळेस त्यांना मी म्हटलं की आपल्या ग्लुकोसामाइनच्या गोळ्या घेऊन बघा तुम्ही, त्याच्याने फरक पडेल. मग ते म्हटले ठीक आहे घेऊन बघतो. मग त्यावेळेस त्यांना एकच महिना फक्त मी ग्लुकोसामाइन आणि कॅल्शियम ह्याच गोळ्या दिल्या, तर त्यांचं पूर्ण म्हणजे अजूनही ते परत नंतर त्यांनी त्या गोळ्या घेतल्याने पूर्णपणे त्यांचं बरं बंद झालं. म्हणजे ते जे दुखत होते गुडघे वगैरे दुखत होते ते पूर्णपणे बंद झाले. आता 3 मजले चढून जातात, 3 मजले उतरतात, म्हणजे इतका त्याचा फरक पडला. आणि माझ्याकडे असं ज्यावेळेस त्यांना अनुभव आला तर त्यांनी पण अजून बाकीच्यांना शेअर केलं की मला हा प्रॉब्लेम कमी झाला आहे त्याच्यामुळे. मग असं आहे की ज्यावेळेस आपल्याला अनुभव येतो त्यावेळेसच आपण दुसऱ्यांना शेअर करू शकतो. म्हणून याच्यासाठी आहे की आपण आधी ते सगळे प्रोडक्ट आपण स्वतः यूज केले पाहिजेत. मग त्याच्यामध्ये अमृतशक्ती आहे की म्हणजे आत्ताचं साधं म्हणजे उदाहरण देते, तसं अमृतशक्ती कधीपासून आम्ही यूज करतोय, पण आता माझे सुनेचे वडील आहेत, त्यांना खूप ॲसिडिटी होते, चहा तो खूप लागतो त्यांना, खूपच चहा लागतो, पण त्याच्याने ॲसिडिटी होते. शेंगदाणे त्यांना खूप आवडतात, शेंगदाणे भरपूर खातात ते, त्याच्याने अजून ॲसिडिटी होते.
त्याच्याने होतं.
तुम्हाला नोट्स काढून देऊ का?
चोरून
तुम्ही ऐका.
नाही नाही नाही, दसरा.
नको.
चोर म्हणजे ते घरातही चोरून चोरून शेंगदाणे खातात, इतका नाही होतं. बाहेर आणि प्रवास, रेल्वेचा प्रवास म्हणजे रेल्वेमध्ये जॉबला, त्याच्यामुळे ते काय होतं सारखं चहा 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 दिवसभर ते चहा घेतात, ॲसिडिटी त्यांची खूपच झाली. तर ते ज्यावेळेस इथं आले तर त्यावेळेस मी त्यांना सहज एकदा ते म्हणजे खूपच ॲसिडिटी झाली, मला हे नको ते नको, मग मी त्यांना अमृतशक्तीच्या गोळ्या दिल्या. तर रात्री ते थांबले, ते मुक्कामी होते, तर त्यावेळेस त्यांना मी 2 गोळ्या दिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना काही त्रास झाला नाही, म्हणजे त्यांना इतका फरक लगेच जाणवला. नाहीतर ते म्हटले की सकाळी उठलं की मला आधी उलट्याच होतात बा, म्हणजे तसा ॲसिडिटी होते त्यांना, उलट्या बाहेर पडल्याशिवाय ते होत नाही बरं.
हॅलो, पीठ
पण त्यांना त्या दिवशी उलट्या झाल्या नाही, काहीच नाही.
बरं बरं, एक मिनिट आलेच.
मग त्याच्याने एवढा त्यांचा स्वतःचा विश्वास त्याच्यावर बसला. त्याच्यानं आता ते केव्हाही ती गोळ टॅबलेट म्हणजे अमृतशक्तीच्या गोळ्या बरोबरच राहू देतात आणि त्या वापरतात.
म्यूट आणून दे.
म्हणजे असा हा अमृतशक्तीचाही एक रिझल्ट छान त्यांना आला. मग हे आपण एक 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 टॅबलेट ह्या असं ज्यावेळेस रिझल्ट घेतो तर ते 4 जणांना अजून शेअर करतात आणि
फोनवर बोल.
फोटो काढायचा आहे सगळ्यांचा.
सांगतात असं आहे. त्यांना काही देता आलं नाही.
नाही, फोटो पण राहिला.
त्यांचा फोटो काढला नाही.
एकत्र फोटो काढला.
ते आता फोन आल्यामुळे गेले, नाही तर बसलं होतं.
त्यांना जायचा रस्ता माहिती का? नवीन आहेत, नवीन आहेत ना, कुठे जायचा रस्ता माहिती आहे का रोड?
हां. हो, माहिती.
असेच. आणि आता नोनी ज्यूसचाही माझा रिझल्ट चांगला आहे की इथे एक जोशी आजी म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे त्या पण जरा थोड्याशा हेल्दी खूप, त्यांना चालायला उठायला खरंच त्रास होतात. त्यांनी अमृत नोनी हे टीव्हीवर पाहिलं होतं, त्यांनी अमृत नोनी घेत होत्या त्या, म्हणजे त्या अमृत टीव्हीवरच घेत होत्या, पण खूप हां 1500 रुपये लिटर आहे.
₹1500 लिटर आहे का?
1700 होतं, आता कमी केलंय त्यांनी.
हां, आता कमी झाले, 1700 घेतलं त्यांनी.
आमचे
मग त्या म्हटल्यात म्हणे की ते मी घेते असं सहज मी त्यांच्याकडे हळदी कुंकाला गेले होते. मग बोलता बोलता सहज मी म्हटलं की ते म्हणे मी ते नोनी घेते वगैरे असा त्रास होतोय. मी म्हटलं आमचं पण नोनी ज्यूस आहे म्हटलं, पण ते एवढ्यालाच आहे आणि त्याचा रिझल्ट छान आहे म्हटलं. मग ते म्हणाले की खरंच का, मी हे 1500 रुपयाचं म्हणजे 1700 रुपयाचं घेते आणि मला अजून त्याच्यातून फरक काही जाणवत नाही, फक्त टीव्हीवर ॲड दाखवतात. मी म्हटलं तुम्ही आमचं एकदा घेऊन बघा, निम्म्या किमतीतच आहे म्हटलं, आणि त्यावेळेस आपलं 550लाच होतं. मग त्यांना म्हटलं ते घेऊन बघा म्हटलं, तर ते म्हणाले चालेल ठीक आहे, तुम्हाला एक बॉटल तर आणून दे. मग त्यांनी ज्यावेळेस ती घेतली त्यांना म्हणजे ते खरंच जिनात उतरत नव्हत्या, घरातल्या घरात होत्या, तर त्या जिनात उतरून खाली त्यांच्या याच्यात नर्सरीमध्ये येऊन बसायला लागल्या. मग त्यांना तेवढा फरक तो एक जाणवला नोनी ज्यूसचा. तर त्यांनी कंटिन्यूस, त्यांना मी म्हटलं होतं की तुम्ही 3-4 महिने रेग्युलर घ्या, मग घ्या घ्या परत घ्या म्हटलं. मग त्यांनी तसंच केलं, 3-4 महिन्यांनी घेतल्यावर म्हणजे त्यांना जाणवायला लागलं की आपण फ्रेश किती राहू शकतोय त्याच्याने. त्यांचा युरिनचा प्रॉब्लेम होता तो कमी झाला त्यांना, परत त्यांना खाली उठ बस करायला त्रास होत होता तो कमी झाला त्यांचा.
फोटो काढला. काढला काढला.
म्हणजे इतका. आणि त्यांना संधिवातासारखं, म्हणजे संधिवात नव्हता पण त्यांना त्रास होत होता, हातपाय दुखायचे वगैरे, मग तो एक त्यांचा त्रास कमी झाला. मग त्याच्याने त्यांना फरक पडल्यानंतर त्यांनी 4 महिने घेतले, परत 2 महिने गॅप घेतली. आणि माझ्याकडे नॉनी ज्यूस आहे ना, त्यावेळेस माझा स्टॉक भरपूर होता, तर मी सहज म्हटलं बापरे आता 3 बॉटल उरल्या आहेत म्हटलं आता काय करावं. तर त्या दिवशी अचानक त्यांचा फोन आला, अगं म्हणे नोनी ज्यूस आहे का तुझ्याकडे, मला 2 बॉटल पाहिजे.
अरे वा, अरे वा.
म्हणजे इतकं बरं वाटलं मला की त्यांनी त्यांच्यासाठी एक घेतलं आणि त्यांच्या एका भावासाठी घेतलं, भावाकडे जायचं होतं त्यांना, आणि त्याला पण घेऊन जाते बुवा असं म्हणून, तर मग माझ्यासाठी घेऊन ये आणि भावासाठी पण, असं असतील तर घेऊन ये. म्हणजे मला इतकं बरं वाटलं की नोनी ज्यूस म्हणजे इतका चांगला आहे, म्हणजे बाकीचेही घेतच होते पण त्यांना इतका छान रिझल्ट आला तर त्यांनी तो रिझल्ट सांगितला. आणि असे वेलचे प्रोडक्ट आहेत. आणि त्याच्यानंतर मग मला त्याच्यात इंटरेस्ट वाटायला लागला की नाही, वेलचे प्रोडक्ट खरंच चांगले आहेत आणि रिझल्ट खरंच देतात. आणि हर्बल असल्यामुळे कसं आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदाची जोड असल्यामुळे सगळ्या, हां,
सायन्स.
सायंवेदी.
तर त्याच्यामुळे सगळ्यांना ते आवडतात आणि रिझल्टही तेवढा ते देतातही आहे सगळेजण. असं प्रोडक्ट असल्यामुळे म्हणजे सगळे सगळे प्रोडक्ट मी घरात हे सगळे बाकीच्या सगळ्या बॉटल घरातल्याच यूज करण्याच्या सगळ्या मी तिथे ठेवल्या. आवळा ज्यूसचा तर सुशांत तू आतमध्ये.
बैस.
बस.
बस बस.
असे सगळे वेलचे आणि एवेलचे प्रोडक्ट आहे त्याच्यावर आता मग मला इंटरेस्ट त्याच्यात वाटायला लागला की आपण रिझल्ट छान देऊ शकतोय वेलचे प्रोडक्टचा.
आता मुलांना तुम्हीच नोनीच सांग.
मग मी तसं ते वेलच्या प्रोडक्टवर आता काम करायला, म्हणजे होम प्रोडक्ट तर चालूच आहे आणि त्याच्या ऑर्डर तर भरपूर असतात होम प्रोडक्टच्या.
नोनीच 91.
आत्ता मागच्या याच्यामध्ये माझ्याकडनं आपलं काय ते थंडीचं कोल्ड क्रीम 10 बॉटल गेल्या. एकाच लेडीजला फक्त दिली होती, तिने दुसरीला सांगितलं, तिने दुसरीला सांगितलं, असं करून त्याच एका लेडीजनेच 10 बॉटल घेतल्या.
बापरे. बा
असं म्हणजे एक रिझल्ट हा असा एकमेकांना सांगत जातो, शेअर केला जातं.
तुमचं कोल्ड क्रीमचं झालं तसं मला परफ्यूमचं झालं.
तसं कोल्ड क्रीमचं झालं.
असं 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 असं.
म्हणजे इतके छान छान प्रोडक्ट आपले क्वालिटी प्रोडक्ट आहेत आणि त्याच्यावर खरंच काम केलं ना तर खरंच आहे. फक्त थोडीशी माहिती घ्यायची, माहिती मिळाली की तुम्हाला ते सांगायलाही. आणि कसं आहे की आपल्याला माहिती असतेच, फक्त त्याच्यात काय आहे, कसं आहे, घ्यायचं आहे, काय करायचं आहे आणि तेवढा कॉन्फिडन्स फक्त आपण समोरच्याला दाखवला पाहिजे. असे सगळेच म्हणजे सगळे जेवढे काही कॅटेगरीतले प्रोडक्ट आहेत ते सगळेच चांगले आहेत.
ठीक आहे.
ह्या
मुलांवर.
बोलणार.
हा.